आज माणगाव विश्रामगृह इथे दैनिक सूर्योदय दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री यांच्या शुभ हस्ते, भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने म्हसळा, रायगड जिल्ह्याचे तसेच कोकणचे सगळे दैनिक सूर्योदयाचे प्रतिनिधी, पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे रायगडचे नेते आपल्यासोबत आहेत, आपल्या जोडलेले आहेत. मान्य श्री रवींद्रजी लाडसाहेब आपल्यासोबत आहेत. लाडसाहेब, आपले दैनिक सूर्योदय कोकणी स्वागत आहे. दैनिक सूर्योदय कोकणावृत्ती विशेष दिनदर्शिका प्रकाशन सोहळा 2026च्या प्रकाशन सोहळा आज इथे माणगाव रेस्ट हाऊसमध्ये संपन्न होत आहे. नामदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते होणार आहेत. काही वेळामध्ये त्यांचं आगमन देखील होणार आहे. तुम्ही आम्हाला वेळोवेळी अतिशय उत्तम प्रकारे सहकार्य केले. काय आपली भावना आहे? दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आपण काय म्हणू?
नमस्कार. दैनिक सूर्योदयच्या दैनिक दिनदर्शिका प्रकाशित होत आहे. खूप आनंद आणि उत्साहपूर्वक वातावरण आहे. आणि प्रथमतः मी दैनिक सूर्योदयाला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण आज त्यांच्या बातम्या सगळ्या तळागाळापर्यंत पोचलेल्या आहेत आणि प्रत्येकाला दैनिक सूर्योदय सकाळचं बातमीपत्र वाचल्याशिवाय कोणालाही असं राहत नाही. तर खूप तुम्ही अल्पावधीमध्ये सगळ्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि तळागाळापर्यंत ज्या काही बातम्या असतात, ज्या काही शोषित पीडित असतात, लोक असतात, त्यांच्या बातम्या तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवताय. त्याबद्दल सूर्योदयाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे.
तुम्ही देखील या दैनिक सूर्योदयाचे भाग आहात असे आम्ही मानतो तुम्हाला आणि आजपर्यंत तुमच्याकडनं देखील आम्हाला खूप सहकार्य मिळालेलं आहे. असे सहकार्य आम्हाला पुढे देखील मिळावं आणि पुढे देखील आमच्या वाचकांना आणि प्रतिनिधींना काय सांगू इच्छिता?
दैनिक सूर्योदय हा एक टीम वर्क आहे आणि टीम वर्क करताना माननीय चरफरे साहेबांनी अतिशय छान अगदी सगळ्यांना जवळ करून एक वेगळं नेतृत्व म्हणजे संपादकीय नेतृत्व एक त्यांचं स्वतःचं प्रभावित केलेलं आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना प्रभावित केलेलं आहे. त्यामुळे मी दैनिक सूर्योदयाचे खरंच खूप आभारी मानतो. आणि दुसरी गोष्ट, मीही पत्रकार होतो. मी कमीत कमी म्हणजे 1995 सालापासून पत्रकार, दैनिक रायगड टाइम्स, शिवतेज अशा अनेक, बाळकडू अशा अनेक पत्रकारातून मी पत्रकारिता केलेली आहे. त्यामुळे मला पत्रकारांबद्दल कधीच हे नाही, आदरच आहे नेहमी.
तुमच्या काळामध्ये तुम्ही अनेक पत्रकारिता लेखणीतनं अनेक आवाज उठवले आहेत आणि आजपर्यंत तुमचा दबदबा जो पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे तो आम्ही अजून जाणतो आहोत आणि तुम्ही असेच पुढे तुम्हाला यशस्वी आयु लाभो आणि उत्तम आम्हाला प्रत्येक वेळी उत्तम सहकार्य करत राहावं हीच इच्छा. धन्यवाद आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. हे होते आपले शिवसेनेचे नेते श्री रवींद्रजी लाडसाहेब. दैनिक सूर्योदयासाठी संतोष उद्दरकर, रायगड.